हा, असं. बाई, बाई, हळू.
पडून जाणार तुम्ही तिकडे.
पडून पडून.
हा, काय काय?
आम्ही तुमचं शेतच घेऊन येऊ मग. आम्ही तुमचं शेतच घेऊन येऊ आम्ही.
तुमच्या शेतात
आमच्याकडे शेतच नाही शे.
का रे आधी, तुमच्या शेतात कान कापायला कोण आहे?
कोण शे?
चुपका नाही लगेच.
गडा वाटोड शे म्हणे.
तो भैया काय करतो?
बाटोड शे म्हणे, बाटोड कान कापतो.
वाटोळ तू कोण म्हणतो वाटोळ?
ओ बाबा, बाटोड.
सांगतो मी आता पप्पांना सांगतो मी.
कोंबडीला म्हणतो का कोंबड्याला? तुझ्या आवा घ्यायला.
आवा हा, आवा आवा घ्यायला.
काय घ्यायला?
आवा आवा घ्यायला.
नवीन नवीन रिपीट मार.
तुमच्या कोंबड्या घ्यायला चालले आम्ही.
नाही, पहिले काय बोलणार ते बोल. पहिले काय बोलणार ते बोल. मागे नको जाऊ. पहिले काय बोलणार?
आम्ही तुमच्या कोंबड्या घ्यायला चालले.
पहिले काय बोलणार?
काय आवाज काय?
आम्ही तुमच्या
उल्ले पिंपरी.
कोणचं गाव आहे तुमचं?
हे बाई मामाला सांग, बाई मामाला ऐकून नाही गेलं.
काय?
काय?
उल्ली पिंपरी.
तुझ्या पप्पांचं नाव काय?
आम्ही तर चाललो मग. आबाच्या रेकॉर्ड केलंय मी, आता ऐकवतो तिथं. रेकॉर्ड केलंय, व्हिडिओ काढलाय तुझा आता.
काय नाव आहे तुझ्या पप्पाचं?
हा?
बबलू काय म्हणतो बबलू? होता गंदा.
काय झालं?
गंदा कुठला? चालव बुम, चालव.
चाले आधी बूम बंद बोलली ना. चालले गाडी चालले.
पाहिजेच नाही.
तुम्ही.
पोस्टल मा टाकी द्यायची म्हणून द्यायचं.
आता पुढे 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 गाडी गाडी.
आपण बी तकलीफ बनवावं वाटत, पण टाका नसेल त्याला.
पुढे पुढे दादा. चला आता सायकल चालवा. सायकल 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 थांबून गेली ना.
आयुष.
पुढे घे, पुढे घे, घे पुढं. ओ बापरे, ओ बापरे, एवढं नीट लावतो.
याचं नाव काय आहे? याचं नाव काय आहे?
आहे?
आणि याचं काय आहे?
आऊस दादा.
याच्या आऊस.
माझा आऊस, त्याचा
कुचाल दादा, कुचाल दादा.
आजू मम्मी म्हणे.
आधी मी कोण आहे? कुचाल दादा.
आ मम्मी, मम्मी, पप्पा लावून.
आणि माझं नाव काय आहे?
व्हिडिओ बनाय ना आधी ना.
मामाचं नाव मामाचं नाव काय आहे?
माझं नाव काय आहे?
मी फोन लावतो तुम्हाला फोनवर.
काय माझं नाव?
अरे मामाचं नाव काय आहे?
मला फोन करत.
या मामाचं नाव काय आहे?
हा.
चार्जिंग नाही रे, ती पिन
बू
बायो मामा
चार्जिंग नाही
मामा.
बराबर.
म्हणतो आता चार्जिंग पिन आणि आपले.
माझं नाव तुझान दादा, खुशाल दादा.
बरं का?
हा, चाल भूषण दादा.
ती सुनीता त्यांच्या.
रिवर्स घ्या आता, रिवर्स रिवर्स. नको आधी बस.
गाडी घेऊन झाला हा बाय.
चल घेऊन चालू.
हा, नाही, खाली ठेव, बस.
अरे बा, मन सायकल चालली.
तुझी सायकल आण, तुझी सायकल आण.
नको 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 नको, वरच राहू दे, नको. वरी जायचं तो एक तर पहिलं आज आणि खुशाल त्यांच्याकडे ठेवू दे.
काल नको जाऊ दे.
ठेवू दे त्यांना, त्यांना जाऊ दे ना, सोड नाही.
सोड, ठेवू.
बरोबर चालायन तो.
तिकडे जाय.
लिटल लॅम्ब, लिटल लॅम्ब.
आई मी लायकी बरं का, ध्यान ठेवतो.
नाही रे, बरोबर फिरायचं. पुढे पुढे पडेल.
पुढे देख, पुढे देख, पुढे.
आधी गाणे चालू कर, गाणं चालू कर.
घे पॅन्डल मार. पुढे सरक ना, पुढे सरक. हा, मार आता.
म्युझिक वाज ना ती.
चालू आहे ना. माझ वाच मार.
आलो नको रे.
कोया मामले पंजाब का लिटल लॅम्ब.
आधी आधी.